चला मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे पौष्टिक असे गूळ शेंगदाणा लाडू. चला, मी कढई तापत ठेवते, गॅस चालू करते. हे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे छान असे खरपूस भाजून घेणार आहे. 2 वाटी शेंगदाणे. बिना पाकाचे गूळ शेंगदाणा लाडू. चला, रेसिपी पाहत राहा. गॅस बारीक करते आणि छान असे खरपूस भाजून घेते. शेंगदाणे भाजतात तोवर मी गूळ बारीक करून घेते. चला, सुरीनेच बारीक करून घेते. चला, गूळ पण बारीक करून झालेला आहे. शेंगदाणे पण आपले छान भाजत आहेत. छान असे खरपूस भाजत आहेत. शेंगदाणे पण भाजलेले छान. गॅस बंद करते आणि हे पूर्णपणे थंड होऊन देते. नंतर मिक्सरला काढायचे. शेंगदाणे आपले मस्त भाजून झालेले आहेत. ताटामध्ये काढून घेते, थंड लवकर होते. छान असे थंड होऊन देते. शेंगदाणे पण छान असे थंड झालेले आहेत. जाडसर भरड काढून घेते मी मिक्सरमध्ये. दोनदा करून काढणार आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं, म्हणजे कसं छान आपली. चला, जाडसर भरड काढून घेते मी.
मिक्सरला शेंगदाणे 2 वाट्या गूळ मिक्स करते. 2 वाटी सगळं मिक्स करून परत एकदा मिक्सरला बारीक फिरून घेणार आहे. आता पूर्ण बारीक करून घेणार आहे. काढून झालेला आहे. जास्त बारीक पण पीठ करायचं नाही. हा शेंगदाणा लाडू थोडासा दरदरा खायला छान लागतो. जास्त पीठ केलं ना ते वेगळंच खायला लागतं. त्यामुळे असं काढून घ्यायचं. मस्त झालेलं आहे. आता हे राहिलेलं काढून घेते. हे असं जास्त पीठ पण बारीक करायचं नाही, थोडंसं दरदर ठेवायचं, म्हणजे खायला तो शेंगदाणा लाडू छान लागतो. आता हे सगळं मी एकदाच काढून घेते. छान असं काढून झालेला आहे आपला. चला, छान असे लाडू बनवते. पौष्टिक असा उपवासाला पण खाऊ शकता, असा पण खाऊ शकता तुम्ही. हे पहा, छान असा बनलेला आहे. एकसारखे बनवून घेते. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. छोट्या मुलांना जर बनवायचे असतील तर छोटे छोटे एकदम बारीक बारीक बनवायचे, म्हणजे मुलं कसे एकदा मागितले की सारखं सारखं मागतात, त्यासाठी एक मोठा लाडू नाही बनवायचा. शेंगदाणा लाडू पौष्टिक असतो आणि रक्त पण वाढतं, खाल्लं पाहिजे हा.
हे सगळे लाडू बनवून घेते. चला, पौष्टिक असे आपले गूळ शेंगदाणा लाडू तयार. चला, एकादशी पण आहेत, म्हणलं आजची रेसिपी काय करावं, तर चला मग आज गूळ शेंगदाणा लाडू बनवले. चला, आजची रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर आणि कमेंटद्वारे सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढं मेहनतीनं मी बनवते, एक व्हिडिओ बनवायला मला कमीत कमी अर्धा एक तास तरी लागतो. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.